श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम.
प्रभू
रामचंद्र भगवान की जय. श्री गणेशाय नमः. उदरोनियात केसर्या, विजय झाला कपी केसर्या. यरी रावण गगनांतर्य, मधुर स्वर अनुवाद.
गेलेल्या अध्यायामध्ये मारुतरायानं अप्सरेचा उद्धार केलेला आहे. अप्सरेनं आपलं चरित्र सांगितलं. त्यावेळेस अप्सरा मध्यभागी आकाशामध्ये असणारे राहून मारुतरायाकडे पाहू लागले आणि आपल्यावर उपकार केलेले, या उपकाराचं काहीतरी ओझं मारुतरायाला असणार आपण फेड करतो, काही सांगावं म्हणून आकाशामध्ये राहून ते असणारी अप्सरा आणि मारुतरायाला बोलू लागले.
तुझ्या उपकारा हनुमंता, कायम उतराय व्हावे आता. काही विनविता तद्वता, सावधानता परिसावे.
उपकार माझ्यावर केले, कित्येक वर्ष या तळ्यामध्ये पिचाडले होते आणि आज माझा तो उद्धार केला असो, म्हणून असणार मी काही एक बोलणार आहे, माझ्याकडे लक्ष दे, अशी ती अप्सरा आणि मारुतरायाला बोलू लागली.
तू दाट दाटुका वीरवास्य, कळी काळात द्रष्ट ज्ञानस्य. त्याहीवरी राम स्मरण्यास्य हरणे डुलता.
दाटुका वीर आहेस, कळीकाळ सध्या तुझ्या समोर येत नाहीये आणि त्याच्यामध्ये तुझ्या हृदयाच्या ठिकाणी राम नाम स्मरण आहे, म्हणून तुला कुणाची असणारी भीती नाही, अशी ती अप्सरा आणि मारुतरायाला बोलू लागली.
राम नाम स्मरणा पुढे विघ्न काय पुढे. आश्चर्य देखील वाड्या कोड्या, तुझा पुढे सांगेना.
नामस्मरण तुझ्या हृदयाच्या ठिकाणी आहे, म्हणून तुला काही विघ्न कष्टाही करता येऊ शकणार नाही. पण माझ्या डोळ्या देखवतो, इथं काही असणार एक नवल दिसलेलं आहे आणि ते असणार तुला मी सांगते, अप्सरा म्हणू लागली.
तू भारत श्रीराम भक्ता, नेनसे कपटाचे माता.
निष्कपट तू कपिनाथ, राम देखत सर्वत्र.
निष्कपट तुला असणारं जिकडं पाहावं तिकडं भगवान रामचंद्र दिसत आहे आणि याही असणार राक्षसामध्ये तुला राम दिसत आहे. म्हणून साधू संत ते असणारे आणि तुला पुढे दिसत आहे ना, तो असणारा साधू नसून कोण आहे ते तुला मी सांगते.
विनविता मी तुझ प्रत्या, सावध ऐका कपिपत्या. केवळ कपटाचे कपट मूर्ती, तो हा राक्षस चित्त मानवा.
तुझ्या समोर जे साधू आहे ते साधू नसून असणारे एक कपटाची कपट मूर्ती आहे. कपट करून तुला असणार इथं गमवणे करता आलेला आहे, तुला फसवणे करता आलेला आहे आणि तो असणारा महाभयानक असा राक्षस आहे, अशी ती अप्सरा आणि मारुतरायाला बोलू लागली.
तू रामाचा निज भक्त, स्वामी कार्याला उद्युक्त. अति संकटे दूर पंथ क्रमाने
भक्त आहेस, आपल्या स्वामीचं कार्य करण्याकरता लांबून आलेला आहेस, अत्यंत दूर पंथ आहे, जाण्यायेण्याचा मार्ग लांब होता आणि अनेक विघ्न आले, तेवढ्या विघ्नावर मात करून तू असणारा इथं माझा उद्धार केलास ना, पण समोर कोण आहे याच्याकडे तू लक्ष दे, अशी अप्सरा म्हणू लागली आहे.
जासे म्हणते परम साधू, तो हा कपटे महामैंद. जाण राक्षस दुर्बुद्ध, तुझा छळवाद करू.
ज्या साधूवर तू विश्वास ठेवलेले, ज्याला तू साधू म्हणतोस ना, तो साधू नसून एक महिंद आहे, मोठा असणारा राक्षस आहे, तो तुला कपट करून फसवणे करता इथं आलेला आहे, अशी ती अप्सरा मारुतरायाला बोलू लागली.
रावणाचा परमाप्त, प्रतिज्ञा कराने आयत. टाकून आला द्रोण पर्वत, चरणार्थ तुझ लाग्या.
हा काळनेमी नावाचा राक्षस हो, राजा रावणाच्या असणारा जवळच आहे. राजा रावणाने असणारा पाठवलेला आहे, तुला फसवणे करता, तुला गोडे करता ह्याला धाडलेला आहे, म्हणून याच्यावर तू विश्वास ठेवू नकोस आणि हे असणार तुझ्या डोळ्यानं पहा, अशी ती अप्सरा आणि मारुतरायाला बोलू लागली.
काळनेमी राक्षसा, ब्राह्मण रूप्या तापसा धरुणी आला तापसा व्यासा ते दुर्दार महापाप्या.
तर हे मारुतराय, याचं नाव काळनेमी आहे. ब्राह्मणाचं रूप धारण केलेले, जटा वाढवलेले, गळ्यामध्ये माळा घातलेले येतो आणि तुला फसवणे करता हा इथं आलेला आहे, अशी ती अप्सरा बोलू लागली.
जणे याचा विश्वास धरस्य चरण करे लक्षणार ध्यास्य. चळ चळ दोयाचे मिरास्य बहुमायाचे जाणत्वा.
तर धणी, याच्यावर तू विश्वास ठेवू नको आणि तू जर विश्वास ठेवला तर तू अष्ट कपट करून तुझी छळना करी, तुला मारण्याचा प्रयत्न करील आणि पुढे रामाचं कार्य राहिला जाईल, म्हणून तू याच्यावर विश्वास धरू नकोस, अशी ती अप्सरा आणि मारुतरायाला काळनेमीविषयी सांगू लागली.
जवा उदया या सुभान तव ग्वावा कपिनंदना का मारावा चिंतारुण ऐसा पण कराने आला.
तर यानं राजा रावणाबरोबर पण केलेला आहे. जोपर्यंत सूर्योदय होत नाहीये तोपर्यंत मी याला असणार गोविंद फसवीन, जर नाहीतर याला मारून टाकीन, पण औषधी घेऊन याला मी असणार येऊ देणार नाहीये, असं असणार त्या राजा रावणापाशी काळनेमी बोललेला आहे.
पाचव्या अध्यायातल्या पहिल्या 42 चिंतन करायचं आपल्याला. सोपा विषय ना.
सत्यमाने माझ्या वचना
अवघड सांग.
वदे महापापे दुर्जना न मारिता करिला विघ्न सत्यदान कपिनाथा.
तर हे मारुतराया, मी खरं सांगत आहे तुला, माझं शब्दाकडे असं विश्वास ठेव.
तुला वाटेल बळ आपण जाऊ.
हा मोठा असणार दुर्जन राक्षस आहे, तुला फसवी, याच्याकरता अगोदर सावध हो आणि आता निपांत कर, अशी ती अप्सरा बोलू लागली.
आयच्या बलाने सुंदर्या गेले अंतरिक्षा गगनांतर्या चाकाटाला तो अंतर्या कपिक्या साऱ्या विस्मिता.
तर येऊन त्या अप्सरेने मारुतरायाला काळनेमीविषयी माहिती दिली आणि असणारी ती आकाश मार्गाने निघून गेली. त्यावेळेस मारुतराय विचार करू लागलेले आहेत, हे जे बोलली ती खरं असेल का, खरंच तो साधू नसेल का, तो राक्षस असेल का, याचा विचार आणि मारुतरायाला जायच्या ठिकाणी करू लागले.
गेले असता स्वर्गांगणा सऱ्यावरताल्या नंदना. विचारा धरिला निजामना दुष्ट हनना
तर गेली असता स्वर्गाकडं. स्वर्गाची राहणारी अप्सरा ज्यावेळेस निघून गेली, त्यावेळेस मारुतराय विचार करू लागले, अहो खरंच ही राक्षस आहे का? मग याला आता कसं मारावं आणि असणार कसं याच्यावर युद्ध करावं याचा विचार आणि मारुतराय करू लागले.
सभाय स्मरण रघुनाथा, राक्षस दुष्ट घेता, समूळ उडाले कपाटाचा, श्रीरामदूताच्या निर्भ्याने.
तर मोठ्याने राम नाम रामाचा असणार हुंकार केलेले आणि पाहू लागलेले, खरंच समोर कोण आहे? आणि नजर फिरवली तर असणार दिसत राम नामाचं नाम ऐकल्याबरोबर तेवढं कपट कालिंग देखील त्या आपोआप असणार उडून गेलं म्हणतात. प्रत्यक्ष पुढे राक्षस आणि मारुतरायाला दिसू लागला.
देखना व्हान्या पान पाता ठाया, दृश्य दृश्य त्वय नाही द्रष्टा त्वय हरप्या.
तर देखणे होऊन गेली, पाहण्याची क्रिया असणार दृश्य म्हणजे पाहणे, दृश्य असणार आणि दृश्य म्हणजे ज्या वस्तू समोर आहे त्याचं दृश्य होणे, द्रष्टा म्हणजे पाहणारा. आणि असं ज्यावेळेस मारुतरायानं पाहिलं त्यावेळेस साक्षात त्याला मोठा डावालेले राक्षस दिसू लागलेला आहे.
द्रष्टा हरपालिया पाया, दर्शन नुराच काय, भावण्याचे ठाव नाय, वेगळे काय दिसना.
तर द्रष्टा तर मोरची वस्तू दिसत नाहीये, पाहणारा तो द्रष्टा असतो. आणि दृश्य ज्याला पुढच्या वस्तूचं जे वस्तू जर नाहीशी झाली त्या ठिकाणी काही दिसू शकत नाहीये. म्हणून मारुतराय पाहण्याची क्रिया बघितल्याबरोबर राक्षस पुढचा असणारा दिसू लागलेला आहे.
द्रष्टा होय परिचिन्ना, तरी भास दृश्याच भान, झालिया त्रिपुटचे गोळवना, कपटाचे नात्या त्या कैसा.
तर ज्यावेळेस त्रिपुटीची वळवून झाल्याच्या नंतर कपट चिन्ह त्याचं कैसे म्हणजे तिथं कपट राहू शकत नाहीये. हा असणारा या सूचका भगवंताचा असणारा भक्त आहे, राम नाम हरविषय आणि त्याच्यावर असणारा राम नावाचा उद्गार केल्यामुळं सगळं सगळं जे कपट काळनेमीने केलं होतं ते नाहीसं झालेलं आहे.
या सूचका
एका श्रीराम नामासाठी उडते कपटाचे वाट्या. तो श्रीराम कपिसा निष्ट्या कपटा ग्वाट त्याच्या कायच्या.
एका श्रीराम नामासाठी एकच राम नामाचा उद्गार मारुतरायाने केला आणि कपट उडालं म्हणतात. असे कोट्यावधी जरी कपट आले तरी राम नामाच्या पुढे राहू शकत नाहीयेत.
निर्धारोनिया पाहे तो कपिंद्रा दिसे राक्षसा महापापे दुराचार यासे सत्वर मारिना.
मारुतरायाच्या असणार काळनेमीकडे पाहू लागले. त्यावेळेस असणारा राक्षस महाभयंकर आवाढव्य दिसू लागले. मारुतरायाने विचार केला, आता याला मी मारल्याशिवाय जाऊ देणार नाहीये.
त्याने साधून पुरुषार्था करवाला माझा घात. अति बळी रामदूत याचा निपांत करीना.
रामाचा दूत आहे, माझा घात करण्याकरता हा असणारा कपट रूपाने आला होता ना, पण याचा आता मी निपांत केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून राहतो मारुतराय खवळले, लाल डोळे केले आणि त्या काळनेमीकडे पाहू लागले.
आयस्या बोलाने कपिंद्रा आला राक्षसा समोरा. बोल बोलाने निष्ठुरा स्वयंवर सरसावला.
विचार केलेले, मुखी वळवलेले, सृष्टी आकडावर केलेले, लाल डोळे केलेले आहेत आणि मारुतराया काळनेमीला मारण्याकरता सरसावले म्हणतात.
अरे पापी आणि निशाचरा, धनी पडासे दुराचारा, तुझ्या करीना मी संहारा, कपटाचारा साने परचा.
हे पापी आहे, निशाचरा दुष्टा, मला फसवण्याकरता आला होतास का? पण आता पळून जाऊ नकोस, उभा राहा, एका क्षणामध्ये तुझा निपांत करतो, असा मारुतराय काळनेमीला बोलू लागला.
ऋषी रूप धराने तापसा करवाला छळनासा, आता वय सावकासा कर युद्धासा निजबळा.
काय साधूचं रूप धारण केलं असं आणि ऋषी बनला असं, गळ्यामध्ये माळा घातल्या असं आणि मला फसवणे करतात का? उभा राहा, एका क्षणामध्ये तुला आता असणार तुझा निपांत करतो. मारुतराय असणारे बोलू लागले.
माझ्याने हात त्वरिता आदिनवांता दिव्याता आयुष्य जाणाने नित्यता करे पुरुषार्थ निजबळा.
तर हे काय तू कपट करून आलास मला मारणे करता, पण तू आज वाचू शकत नाही, आज माझ्या हातून कुठं जाऊ शकत नाही. आता एका क्षणामध्ये तुझा मी निपांत केल्याशिवाय राहत नाहीये.
माझ्याने हात त्वरिता आदिनवांता दिव्याता आयुष्य जाणाने नित्यता करे पुरुषार्थ निजबळा.
तर माझ्या हातून आज तू वाचू शकत नाहीये. तुला असणार मी सांगत आहे समोर ये आणि असणार हे ऋषीचा वेश असणार टाकून दे आणि माझ्याबरोबर पुरुषार्थ कर, मग तुला कळेल. असे मारुतराया काळनेमीला बोलू लागले.
आयुष्य बोलता मारुत्या सरसावला राक्षस मूर्त्या रणी जिंकावया कपी प्रत्या साठोपत्या मांडिला.
तर असणार मारुतराया बोलल्याबरोबर म्हणतात, तो काळनेमीला वाटला तर माझं कपट याला कळालेले, आता असणार याच्याकडून युद्ध करावं लागलं नाही, पळून जावं लागलं. म्हणून असणार युद्धाला सरसावलं म्हणतात. भयानक असं रूप धारण केलेलं आहे आणि मारुतरायाच्या समोर काळनेमी आले.
पुंडलिक हरे विठ्ठल.